आज श्रीरामनवमी. नेमकं नारद मुनींनी काय शाप दिलता त्यामुळे श्रीराम प्रभूंना ह्या भूमीवरती जन्म घेण्यास भाग पाडलं. रावणाचा वध तर करायचाच होता, त्यासाठी श्रीराम प्रभूंनी ते ह्या भूतलावरती जन्म घेतलाच. परंतु आणखी एक पौराणिक कथा आहे का नारद मुनी आणि श्रीराम जन्मकथा नेमकं काय बघा, या घ्या या कथेतून जाणून. भगवान विष्णूंनी नारद मुनीचा अहंकार मोडण्यासाठी माया निर्माण केली. वैकुंठाहून परत येत असताना नारद मुनींनी एका सुंदर नगरीच्या भव्य राजवाड्यात एक अतिशय सुंदर राजकुमारी पाहिली आणि तिच्यावरती मोहित झाले. राजकन्याशी लग्न करण्याच्या इच्छेने ते भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना स्वतःला सुंदर आणि आकर्षक बनवण्याची विनंती केली. परंतु भगवान विष्णूंनी त्यांना माकडाचं रूप दिलं आणि मग तेच रूप मात्र घेऊन नारद मुनी जेव्हा राजवाड्यात जातात आणि बसतात तेव्हा सर्वजण हसतात त्यांना आणि मग त्यांना वाटतात का सर्वजण माझ्यावरती जळतात, का मी सर्वात जास्त सुंदर आहे. आणि मग नारद मुनी शेजारच्याला विचारतात, माझं रूप कसं आहे? ते म्हणतात तुमचं रूप असं आहे का तुमच्याच गळ्यात मात्र राजकन्या माळ घालील, इतके तुम्ही सुंदर आहात. पण ज्यावेळेस राजकन्या वरमाळा घेऊन नारदा पुढून जाते त्यावेळेस ती मात्र नारदाकडे बघून स्मित हास्य करते आणि पुढे निघून जाते. आणि शेवटी भगवान विष्णू मात्र तिथं राजकुमाराच्या वेशामध्ये येतात आणि त्यांच्या गळ्यामध्ये माळ घालतात. आणि मग नारदाला प्रश्न पडतो, मी एवढा सुंदर असून भगवान विष्णूने मला एवढं सुंदर बनवलं तरी परंतु माझ्या गळ्यात माळ घातली नाही. आणि मग दुःखी आणि कष्टी होऊन नारद मुनी रस्त्याने चालू लागतात आणि बघतात, म्हणे बघू माझं इतकं सुंदर रूप कसं काय. तळ्यात डोकवतात आणि बघतात तर माकडाचं रूप. मग नारद मुनी क्रोधायमान होतात आणि मग भगवान विष्णूला मात्र शाप देतात की ज्या माकडाचं तुम्ही मला रूप दिलं ना, त्याच माकडांचा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अवतार घेताल ना या भूतलावरती, त्यावेळेस तुम्हाला त्यांची मदत घ्यावी लागेल आणि तेव्हाच तुम्हाला विजय प्राप्त होईल, नाही तर विजय प्राप्त होऊ शकत नाही.
अशा प्रकारची एक ही श्रीराम श्रीराम प्रभू आज रामनवमी रामनवमीची नेमकी जन्मकथा आहे. नेमके श्रीराम प्रभू कशा प्रकारे मात्र जन्मास आले, काय कथा आहे नेमकी घ्या जाणून. Ayodhya तील रामलला यांच्या प्राणप्रतिष्ठेपणेबाबत रामभक्तामध्ये जल्लोष आणि उत्साह होता, कारण Ayodhya तलं श्रीराम प्रभूंचं मंदिर खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कालखंडामध्ये मात्र उभारलं गेलं. ही एक संपूर्ण भारतीयांसाठी आनंदाची गोष्ट तर आहेच, कारण पाचशे वर्षांचा रक्तरंजित इतिहास आणि श्रीरामप्रभूचं उभं राहिलेलं मंदिर. तर भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानला जातो. या बाबतीत एक पौराणिक कथा देखील आहे. भगवान विष्णूचा जन्म पृथ्वीवर श्रीराम म्हणून का झाला यामागची आख्यायिका आपण जाणून घेणार आहोत. पौराणिक कथानुसार एकदा सनकादिक मुनी भगवान विष्णूंच्या दर्शनाच्या इच्छेने वैकुंठाला आले. तेव्हा दोन द्वारपालांनी त्यांना प्रवेशद्वारावर अडवून त्यांची थट्टा सुरू केली. तेव्हा सनकादिक मुनींनी क्रोधित होऊन दोघांनाही तीन जन्मासाठी राक्षस म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला, जय विजय. जेव्हा दोघांनी वारंवार माफी मागितली तेव्हा ऋषी म्हणाले की भगवान विष्णू तुला तिन्ही जन्मात माफी, त्यानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. या दोन द्वारपालांनी हिरण्याक्ष हिरण्याक्ष म्हणून पहिला जन्म घेतला. त्यानंतर भगवान विष्णू वराह अवतारात प्रकट होऊन दोघांचा वध केला. हिरण्यकश्यपूला नरसिंह रूपाचा अवतार घेतला आणि त्याला त्यावेळेस मारलं. पुन्हा रावण आणि कुंभकर्ण म्हणून दुसरा जन्म घेतला. तेव्हा भगवान विष्णू श्रीरामाचा अवतार घेऊन त्यांचा अंत केला. तिसऱ्या जन्मात दोघांचा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून झाला. त्यानंतर भगवान विष्णू श्रीकृष्णाचा अवतार घेऊन त्यांचा वध केला. यानंतर दोघांनाही मोक्ष प्राप्त झाला अशी आख्यायिका प्रचलित आहे. नारद मुनींचा भगवान विष्णूला नेमका शाप. धार्मिक कथानुसार एकदा नारद मुनी कामदेवावरती विजय मिळवल्यामुळे गर्विष्ठ झाले. अहंकाराने त्रस्त आले नारद मुनी भगवान विष्णूकडे गेले. कामदेवावरती विजय मिळवले ते सांगून स्वतःची स्तुती करू लागले. तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींचा अहंकार मोडण्यासाठी माया निर्माण केली. वैकुंठावरून परत येत असताना नारद मुनींनी एका सुंदर नगरीच्या भव्य राजवाड्यात एका अतिशय सुंदर राजकुमारी पाहिली आणि तिच्या मोहित झाले राजकन्याशी लग्न करण्याच्या इच्छेने ते भगवान विष्णूकडे गेले. त्यांनी त्यांना स्वतःला सुंदर आणि आकर्षक बनवण्याची विनंती केली. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की आम्ही तेच करू जे तुमच्यासाठी फायदेशीर असेल. असे बोलून भगवान विष्णूंनी नारदजींचे मुख वानरासारखे केलं. नारद मुनी स्वतःच्या रूपाबद्दल अनभिज्ञ तिच्याशी लग्न करण्यासाठी राजकन्यांच्या महालात पोहोचले.
जिथे इतर राजकुमार देखील राजकुमारीशी लग्न करण्यासाठी आले होते. नारद मुनीचा वानर चेहरा पाहून उपस्थित सर्वजण हसू लागले. राजकन्येने नारद मुनींना सोडलं आणि अत्यंत देखण्या राजपुत्राचं रूप धारण केलेल्या भगवान विष्णूंच्या गळ्यात माळ घातली. तेव्हा नारद मुनींनी पाण्यामध्ये त्यांचा चेहरा पाहिला आणि त्यांचा वानरासारखा चेहरा पाहून भगवान विष्णूंचा खूप राग आला. त्यानंतर ते वैकुंठाला पोहोचले, जिथे तीच राजकुमारी भगवान विष्णूसमोर बसली होती. तेव्हा नारद मुनींनी क्रोधित होऊन भगवान विष्णूला शाप दिला की तुमच्यामुळे त्यांनी माझी चेष्टा केली, म्हणून तुम्हाला शाप देतो की तुम्ही पृथ्वीवर मनुष्य म्हणून जन्म घ्या, तुम्हाला वानरांची मदत घ्यावी लागेल, असा हा शाप होता. असं मानलं जातं की नारद मुनींच्या शापामुळे भगवान विष्णूने श्रीरामाच्या रूपात मानव जन्म घेतला. अशी आहे एक पौराणिक कथा. आणि त्याचमुळे मात्र खऱ्या अर्थाने भगवान विष्णूला श्रीराम प्रभूच्या जन्म कौशल्याच्या पोटी मात्र जन्म घ्यावा लागला.